अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि म्हणून ज्या पद्धतीनं भगीरथला घेरला गेला, आज आता आमचे दुसरे मित्र आमचे सांगोल्याचे बाबासाहेब बी आहेत या ठिकाणी, भगीरथ आहे, अजून खाली खालच्या भागात काय आहे, धुळ्याकडे काय आहे, बुलढाण्याचे काय आहेत, सगळीकडे आहे, नेटवर्क भरपूर आहे. आयुष्य पाचच वर्षाचं आहे राजकारणातलं, माझ्या दृष्टीने ते महत्वाचं नाही. पाच वर्ष असो किंवा एक वर्ष असो, आपण काय करतोय ह्याला महत्व आहे, आपण काय केलं पाहिजे. आणि ह्या लोकांचं, नानांचं असेल किंवा कैलासवासी गणपतरावांचं बलिदान वाया जाणार नाही, एवढंच आज ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून तुम्हाला मी आज आश्वासित करू.
Sangola विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत आमदार Shahajibapu Patil यांनी अवघ्या काहीशे मतांनी स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत देशमुख यांचा पराभव केला आणि शहाजीबापू आमदार झाले. सध्या राज्याच्या राजकारणात आमदार Shahajibapu Patil हे Shivsena शिंदे गटाचे स्टार वक्ते म्हणून सभा गाजवीत आले आहेत. मात्र याच वेळी Sangola मतदारसंघात Babasaheb Deshmukh हे मतदारसंघ पिंजून काढत स्वर्गीय गणपतराव देशमुख यांनी गावगाड्यातील जोडलेल्या समर्थकांशी, मतदारांशी संपर्क साधत आपली भूमिका मांडताना दिसून येत आहेत आणि यंदा Shahajibapu Patil यांना पराभूत करायचेच असा चंग Babasaheb Deshmukh यांनी बांधला असल्याचे यातून दिसून येत आहे. Shahajibapu Patil यांचा पराभव करण्यासाठी Babasaheb Deshmukh यांना राज्यातील अनेक बड्या नेत्यांचे पाठबळ मिळत आहे अशी चर्चाही होऊ लागली असतानाच काल पंढरपुरात बोलताना नामदार Tanaji Sawant यांनी भगीरथ भालकेंना घेरले गेले, तसेच Babasaheb Deshmukh यांनाही असे म्हणत स्वर्गीय नानांप्रमाणे स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे बलिदान वाया जाणार नाही असे विधान केले आहे. सोलापूर जिल्ह्यात शिंदे प्रणित शिवसेनेत देखील गटबाजी आहे याची अनेक उदाहरणे आतापर्यंत समोर आली आहेत. मंत्री Tanaji Sawant यांनी केलेले विधान हे याच गटबाजीतून करण्यात आल्याची चर्चाही आता राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे.